उठा, जागे व्हा आणि ध्येय गाठल्याशिवाय थांबू नका, असा महान विचार जगापुढे मांडणारे थोर वक्ता, तेजस्वी व्यक्तिमत्व लाभलेले महान तत्त्वज्ञानी म्हणजे स्वामी विवेकानंद यांची आज जयंती. स्वामी विवेकानंद यांचे मूळ नाव नरेंद्र दत्त असे होते. त्यांचा जन्म 12 जानेवारी 1883 रोजी कलकत्ता येथे झाला. त्यांच्या आईचे नाव भुवनेश्वरी देवी आणि वडिलांचे नाव विश्वनाथ दत्त असे होते. नरेंद्र हे लहानपणीपासूनच अतिशय तीक्ष्ण बुद्धीचे होते. त्यांची आई धार्मिक होती आणि वडील हे वकील होते. दोघांनीही त्यांच्यावर खूप चांगल्या प्रकारे संस्कार केले. म्हणूनच तर आज नरेंद्र हे विवेकानंद या नावाने जगप्रसिद्ध झाले. त्यांचा जन्मदिवस हा भारतात दरवर्षी राष्ट्रीय युवा दिवस म्हणून साजरा करतात. स्वामी विवेकानंद यांनी आपल्या विचारांमुळे स्वतःची एक वेगळी ओळख बनवली. भारत तरुणांचा देश असून या तरुणांना स्वामी विवेकानंद यांचे विचार योग्य दिशा देतील. ते अतिशय कुशाग्र बुद्धिमत्तेचे होते. भारत सरकारने स्वामी विवेकानंद यांचा जन्मदिवस हा राष्ट्रीय युवा दिन म्हणून जाहीर केला. त्यांनी आपले संपूर्ण जीवन हे सामाजिक कार्यासाठी समर्पित केले. त्यांनी केलेली कामे ही युवकांसाठी प्रेरणा देणारी आहेत. स्वामी विवेकानंद यांनी स्थापन केलेली रामकृष्ण मिशन जगभरात ओळखली जाते. 1902 मध्ये त्यांनी अखेरचा श्वास घेतला. जय हिंद, जय भारत.